अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटना आक्रमक होत सोलापुरामध्ये आत्मभान आंदोलनाद्वारे शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची प्रतिकात्मक वेशभूषा करत आत्मभान मुका आंदोलनात शेकडो भीमसैनिक सहभागी झाले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन यावेळी करण्यात आलं आणि आंदोलनाला सुरुवात करण्यात आली.
धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची दर्जाची व संधीची व संधीची समानता समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा त्या सर्वामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांतता रॅली काढण्यात आली. परभणी कोम्बिंग ऑपरेशन आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या विरोधात शांततेनं आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीतच मृत्यू झाला. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणाचा सोलापुरातील अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटना ही निषेध करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. ही न्यायालयीन चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशांकडून न करता सिटिंग न्यायाधीशांमार्फत करावी. पोलीस निरीक्षक अशोर घोरबांडसह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम 32 अन्वये अॅट्रॉसिटी कायद्यान्वये कलम 3(1) आणि 3(2 प्रमाणे गुन्हे दाखल करावेत. तसंच परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील तातडीनं सीसीटीव्ही जप्त करून ते सीसीटीव्ही तपासावेत. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारनं तातडीनं 50 लाख रुपयांची मदत जाहीर करावी, यासह अन्य मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. 10 डिसेंबर रोजी पार पडलेला सकल हिंदू समाज मोर्चातील संयोजक यांची चौकशी करावी. यासोबत या मोर्चातील सर्वांची भाषणं तपासून त्यांच्यावरही कारवाई करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
परभणी शहरामध्ये झालेला अमानुष लाठीचार्ज आणि त्या लाठीचार्जमध्ये पोलीस कस्टडीमध्ये आमचा समाज बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जे गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांनी त्याला हलहल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला, आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे. महत्वाचं सांगायचं म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मूक अनुमती आहे की काय, हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूकमोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं. तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत. ज्या जाती व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतंय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकरवाद्यांचा मग जीव मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की ही आमची शांतता, हा आमचा मोर्चा हा तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडणावर आणण्यासाठी होता. ही चुप्पी आहे ती लवकर तुटली तर त्याचं नुकसान सरकारला, प्रशासनाला, शासनाला भोगावं लागेल, म्हणून एवढंच बोलतो. त्यानंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं, त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून हा या कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे. प्रशासनाला एवढाच माझा एक महत्वाचा संदेश आहे. आज मूक आणि अर्धनग्न जे आंदोलन आहे, जे वर्ण या समाज बांधवांच्या अंगावर आहेत, ते वर्ण, त्याची जखम हे मिटली जाणार नाही, हे कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहणार आहे आणि याचं उत्तर जशास तसं तुम्हाला मिळून जाईल.
या आंदोलनात पॅन्थर आतिश बनसोडे, सत्यजित वाघमोडे, अनुराग सुतकर, सुमित शिवशरण, चंद्रकांत सुरवसे यांच्यासह शेकडो संविधानवादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.